नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासंदर्भातील एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दररोजच पी एम किसान योजनेसंदर्भातील काही ना काही घडामोडी पाहत असाल, परंतु आज सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची अपडेट ही केंद्र सरकारने जाहीर केली आहे आणि या अपडेटनुसार तुम्हाला पी एम किसान योजनेसोबतच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता देखील मिळणार असल्याचे आता कन्फर्म करण्यात आले आहे. परंतु नमोचा हप्ता वाढीव स्वरूपाचा असेल की रेग्युलर प्रमाणे असेल हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेत शेतकऱ्यांना मदत म्हणून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजना ही सुरू केली आणि या योजनेनुसार शेतकऱ्यांना प्रति वर्षाला सहा हजार रुपये देण्यामध्ये येत आहेत. मात्र शेतकऱ्यांना दिली जाणारी ही रक्कम एकाच टप्प्यामध्ये मिळत नाही, तर दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण करण्यामध्ये येत असते. प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असतो. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा हप्ते जमा करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा अगदी सुरुवातीपासून लाभ घेतला असेल त्यांना आतापर्यंत या योजनेअंतर्गत छत्तीस हजार रुपये मिळाले आहेत. तर दुसरीकडे या योजनेचा पुढील एकोणीस हप्ता हा येत्या फेब्रुवारी अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यामध्ये आली आहे. या योजनेचा अठरा हप्ता हा मागील पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जमा झाला आहे. म्हणजेच आता या योजनेचा लाभ जमा होणं साडेतीन महिन्यांचा काळ पूर्ण झाला आहे. म्हणून आता या योजनेचा पुढील हप्ता देखील फेब्रुवारी अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता देखील राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळतील त्या सर्व लाभार्थ्यांना आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचे अतिरिक्त दोन हजार रुपये देखील वितरित करण्यामध्ये येतील. परंतु राज्य सरकारने मागील विधानसभा निवडणुकादरम्यान जाहीर केल्याप्रमाणे या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करून तीन हजार रुपये करण्याची घोषणा केली होती. परंतु अद्याप देखील अशा प्रकारची कोणतीच अपडेट ही राज्य सरकारकडून समोर आली नाहीये. त्यामुळे या योजनेचा येणारा सहावा हप्ता केवळ दोन हजार रुपयांचा असेल अशा प्रकारची माहिती ही आतापर्यंत समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.